सारखं बऱ्याच वेळा भूत आष्टाला जातो तांबडा.
हा, सारखा बऱ्याच वेळा डबल डबल शिफ्ट कशाला तिथे.
मी बराच वेळा बघ
मी मी रोज भूताष्ट्याला तांबडा पांढरा खायला रस्ता जातोय.
हा, तांबडा पांढरा रस्सा म्हणायचं, पुढं म्हण नको.
रोज नाही, रोज असत.
तांबडा पांढरा रस्सा.
राव, मी असं करून किती वेळ थांबू राव?
हा, वन टू three
थांब थांब, मी बऱ्याच वेळा भूता भूताष्ट्याला जातो तांबडा पांढरा रस्सा खायला, पण अशी क्वालिटी नाही तिथं.
हां,
हा
हम्म, एवढंच.
हा, ओके.
हम्म.
one two three action.
आज आपल्या हॉटेल
थांब थांब, इकडे सर थोडं.
थांब थांब थांब, हे अर्धा इकडे की सारा अर्धा दिसतोय.
टेबल निसतंय नीट.
इथे इथं घुस किती आपला
बसू का मग खाली?
खाल नाही.
मग राहू दे, राहू दे.
नको नको, खाली बसत असतोय. माणसं म्हणते यायला काय हॉटेल संग
काय बा, तू सर जरा इकडे, तू इकडे सर.
तो असं कायला चुरले आणि बिरले आणि करतो.
बा.
आणि काय होईल
ए ते दे प्लेट.
ती ताट किती पुढे येईल किती
ए लका काय जास्त
असू दे, असू दे, असू दे, असू दे.
अरे राहू दे, काय तुला प्लेट धुतलेली हा नाही दिसत.
अरे ठेव, ठेव, असू दे. लाल दिसत ना आता.
दगड ठेवा की त्याच्यात दगड मटणात दिसते ती.
काय तर कमेंट टाकते रे लका नग.
अरे नाही ते कोण कमेंट टाकत, काय कमेंट टाकलं शिवाय द्यायला कमी पोर आहे ते इथं.
आम्ही कशाला आहे माहित नाही का?
हं, बास की. अरे बासला का
नेते सिद्धांत भाऊ कांबळे जेवायला आलेत. आता ह्यांचं जेवण झालंय, ह्यांना विचारू जेवण कसं झालं,
तर आम्ही रोज भूताष्ट्यात जातोय तांबडा पांढरा खायला, पण तिथली असली क्वालिटी नाही इथली.
हसतो कशाला, चालतं की आता.
आज आपल्या हॉटेलला गाठण्याची येऊन येते, नाव घ्यायचं लगे पुढे म्हणायचं आज आलेत, बघू त्यांना विचारू आपण.
क्वालिटी क्वालिटी कसं आपलं
क्वालिटी क्वांटिटी नाही, जेवण कसं आहे विचारू म्हणत फक्त.
तर आमचं जेवण आमच्या मनासारखं झाले. आम्ही दोन तीन वेळा जेवलो तिथं भूताष्ट्यात, पण आमचे तिथलं नव्हतं चांगलं, जरा
हं.
क्वालिटी नव्हती म्हणायचं.
नाही नाही, सारखं रोज आम्ही अशाला जातोय जेवायला, पण तिथलं काय एवढं खास वाटलं
क्वालिटी नव्हती तिथलं.
ह्यासारखी क्वालिटी वाटली नाही
नाही. हां,
तू म्हणायचं, तू नाही म्हणायचं.
नाही.
सारखं बुधाशाला जातोय तिथं तांबडा पांढरा खातोय,
तांबडा पांढरा रस्सा खातोय म्हणायचं.
हा,
एवढा नाही, पण हे तर एक नंबर आहे म्हणायचं.
पण तशी क्वा अशी क्वालिटी काय नाही कुठं.
क्वालिटी
रोज मी भूताष्ट्याला जेवण करायला जातोय, तिथं तांबडा पांढरा रसा खातोय, पण अशी क्वालिटी नाही तिथं.
लवशिवाय क्वालिटी नाही म्हणा, लवसारखी क्वालिटी नाही.
एकदा रोहाच्या अलीकडे भेट द्या जे हॉटेलला, हॉटेल रोहाच्या
हा,
One one two three action.
अलीकडे भेट द्या.
आपल्या हॉटेलला घाटण्याचे युवा नेते सिद्धांत कांबळे आपल्या हॉटेलला भेट द्यायला आले, त्यांना विचारू जेवणाची चौकशी.
तर आम्ही बऱ्याच वेळा भूताष्ट्यात जेवण केले.
हॉटेल रोहाच्या अलीकडे चा विषय, हॉटेल रोहाच्या अलीकडे.
आला का? One two three action.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल रोहाच्या अलीकडे नाही यायचं, नाव घ्यायचंच राहिलं की. नमस्कार मित्रांनो,
ही इथेच चालू.
नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल रोहाच्या अली
पॉज घ्यायचा नाही, फास्ट म्हणायचं. नमस्कार मित्रांनो, मी हॉटेल रोहाच्या अलीकडचा सर्वे सर्वा. नाही नाही, नमस्कार मित्रांनो, मी अमोलदादा साने, हॉटेल रोहाच्या अलीकडचा सर्वे सर्वा आणि तुमच्या सगळ्यांचा जेवलक दोस्त असं करायचं.
हा हा चला ऍक्शन.
One two three action.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल दादा चांदणे, हॉटेल रोहाकर
हॉटेल रोहाच्या अलीकडचा सर्वे सर्वा. One two three action.
नमस्कार. हे तू जा तिकडे,
इकडे बघ, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, इथं बस, थांब.
असं करतोय मला असं सर्व.
तसं नाही म्हणायचं.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल दादा चांदणे, हॉटेल रोहाकर
हॉटेल रुळाच्या अलीकडे.
गेलं पण आ, तिथं नव्हतं चांगलं.
थोडी क्वालिटी नव्हती म्हणायचं.
लवळमध्ये आलं तर आमच्या मनासारखं जेवण भेटलं.
One two three action.
आम्ही बऱ्याच वेळा बुट हॉस्टेलमध्ये जेवण केलं, पण आमच्या मनासारखं नव्हतं जेवण. तर आम्ही लवळमध्ये भेट दिली, बेत चांगला झाला.